आवाज द्या.
पालखीला फोटो. सद्गुरू साईबाबांच्या कृपा आशीर्वादानं श्री क्षेत्र कारवाडी ते शिर्डी पायी पालखी सोहळा समस्त ग्रामस्थ कारवाडी आणि भजनी मंडळ यांच्या प्रयत्नातून आम्ही दरवर्षी बाबांच्या दर्शनाला, बाबांच्या भेटीत जात असतो. आणि सावळीचा जो दुपारचा पालखीचा मुक्काम आहे, आमच्याच गावचं वैभव राजूभाऊ काशीद यांच्या माध्यमातून पालखीला चहा, नाश्ता, बिस्किट, केळं यांची ते सोय करतात. समस्त ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे या ठिकाणी धन्यवाद. तसेच विशेष सहकार्य सावळीविहीर ग्रामस्थांचंही आम्हाला वेळोवेळी असतं. असंच सहकार्य आम्हाला या पालखीला मिळत राहो अशीच आशा बाळगतो. ओम साईराम. सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ महाराज.
श्री क्षेत्र कारवाडी ते शिर्डी बाबांच्या साईचरित्र पारायणाची सांगता आणि त्यानंतर आज पालखीचं भव्य दिव्य असं आयोजन आमच्या गावातील साईकथाकार अरुण महाराज रोहन यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिर्डी करता निघालेली पालखी सावळीविहीर गावात पोहोचलेली आहे. आणि सावळीविहीर गावामध्ये आमचे परममित्र आदरणीय राजूभाऊ काशीद असतील, त्यातील त्याचबरोबर गावातील अनेक साई भक्त असतील, यांनी चहा आणि नाश्त्याचं आयोजन केलं. त्याबद्दल पालखी कमिटीच्या वतीनं आणि कारवाडी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. त्याचबरोबर सावळीविहीर गावाचे सरपंच, उपसरपंच, त्याचबरोबर सदस्य यांचं देखील आमच्या गावाच्या वतीनं स्वागत करतो, अभिनंदन करतो. जय.